नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन घरकुल यादी आलेली आहे ती बघणार आहोत. मे 2024-25ची ही यादी असेल. या यादीमध्ये तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला घरकुलांसाठी या ठिकाणी 1,20,000 रुपये मिळणार आहे. यादी डाउनलोड कशी करायची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया pradhanmantri aawas yojana ग्रामीण म्हणजेच खेडेगावाची यादी. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर गुगल क्रोममध्ये यायचं आणि या ठिकाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता PMAYG म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं टाईप करून तुम्हाला सर्च या बटनावर फक्त क्लिक करायचं आहे. सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारची वेबसाईट येईल. या वेबसाईटवर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल, तुमच्यासमोर या ठिकाणी जे आहेत pradhanmantri aawas yojana ग्रामीणची वेबसाईट ओपन होईल आणि या वेबसाईटवर तुम्ही यादी डाउनलोड करू शकता. सर्वात अगोदर तुम्ही यादी डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी आवास सॉफ्ट नावाचा ऑप्शन दिसेल. आता जर तुम्ही या ठिकाणी डेस्कटॉप साईट कन्वर्ट केलं नसेल साईटला, तर या ठिकाणी 3 डॉट दिसत आहे वरती, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी डेस्कटॉप ऑप्शन जो दिसत आहे यावर फक्त टिकमार्क करायचा आहे. त्यावेळेस तुम्हाला हा ऑप्शन दिसेल. त्यानंतर अशा प्रकारे आवास सॉफ्ट नावाचा ऑप्शन असेल, त्यावर तुम्हाला जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला डाटाच्या खाली एक रिपोर्टचा ऑप्शन येतोय, तो रिपोर्टच्या ऑप्शनवर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघितलं तर रिपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डाटा येईल. या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी सोशल ऑडिट रिपोर्ट या ऑप्शनवर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. आता H नंबरचा जो ऑप्शन आहे खालचा, त्यावर आपण क्लिक केलेला आहे. त्यानंतर आपल्याला आपला राज्य निवडायचं आहे. भारतातील जेवढे राज्य म्हणजेच या ठिकाणी जेवढे राज्य आहेत तेवढ्या राज्यांची यादी या ठिकाणी डाउनलोड करता येते. फक्त आपल्याला आपल्या महाराष्ट्रामधील आपल्या जिल्ह्यांच्या, आपल्या तालुक्यांचा, आपल्या गावांची यादी या ठिकाणी डाउनलोड करायची. त्यामुळे तुमचं जिल्हा निवडायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला तुमचं तालुका निवडायचं आहे. त्यानंतर तालुका निवडल्यानंतर ब्लॉकसुद्धा तुमचंच निवडायचं आहे, तालुकाच निवडायचा आहे ब्लॉकमध्ये या ठिकाणी आणि या ठिकाणी तुमचं गावाचं नाव टाकायचं. आता ज्या गावामध्ये तुम्ही राहता तो गावाचं नाव या ठिकाणी टाईप करा, म्हणजेच या ठिकाणी सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला यादी कशा कशाची डाउनलोड करायची, कोणत्या वर्षाची डाउनलोड करायची, या ठिकाणी बघितलं तर 24-25 ही यादी आहे, या ठिकाणी 23-24ची यादी आहे, त्यानंतर 22-23ची ही यादी आहे, 21-22ची यादी आहे, 2020-21ची यादी. आपल्याला जी यादी बघायची ती असेल 2024-25ची. यावर आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्यानंतर खाली जे ऑप्शन येईल ते असेल कशाची यादी बघायची, pradhanmantri aawas yojana ग्रामीणची आपल्याला यादी बघायची, त्यासाठी आपण त्यावर क्लिक करणार आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा भरायचे. कॅप्चामध्ये बघितलं तर 50 22 प्लस 50 या ठिकाणी 32 होतात, 52 होतात. या ठिकाणी 52 आपण सिलेक्ट केला आणि त्यानंतर या गो बटनावर क्लिक केलेलं आहे. तर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी ही यादी या ठिकाणी आपल्याला दाखवेल.
तर या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी खाली यादी दाखवलेली आहे. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी जे आहेत घरकुलांसाठी 1,20,000 रुपये या ठिकाणी दिले जातात. 18,000 रुपये या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बांधकामांसाठी दिले जातात. असे 1,38,000 प्लस तुम्हाला बाथरूमसाठी सुद्धा, संडास शौचालयासाठी सुद्धा 12,000 रुपये, असे 1,50,000 रुपये तुम्हाला जे आहेत केंद्र सरकारमार्फत या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी, शौचालय बांधण्यासाठी या ठिकाणी दिलं जाते. तर अशा प्रकारे बघितलं तर आज आपण या व्हिडिओमध्ये घरकुल यादी जी मे 2024-25ची असेल ती कशा प्रकारे डाउनलोड करायची ते आपण बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबे. जय हिंद, जय महाराष्ट्र.